आमची मुलं आजारी पडत आहेत, बाकी काय नाही. आज किती दिवस झाले आम्ही हेच पाणी पितोय, पण कोणी लक्ष देत नाही आहेत. हां, तुम्ही काहीतरी लक्ष देऊन इथे काहीतरी करायचं बघा ना.
किती कुटुंब आहेत या ठिकाणी आणि किती
पंचवीस ते तीस आमच्या सोसायटीमध्ये आहेत, पण मागच्या चाळीमध्ये आहेत. अशी शंभर दीडशे लोकं इथे आहेत. पाईप फुटला आहे, काही लक्ष देत नाही. आज किती दिवस हेच पाणी आम्ही हे कर, बाहेरून किती दिवस पाणी आणायचं आम्ही?
आपका
श्यामलता पांडे.
अ, कहाँ पर रहते हो आप और कितने लोग यहाँ पर अ, रहते हैं?
यहाँ तो बहुत लोग हैं, पूरा बिल्डिंग भरा है और का कही जाते, मैं तो नीचे रहती हूँ।
हम्म।
और आज तीन महीने से पानी का टेंशन चल रहा है, पानी अच्छा नहीं रहा है और पानी पी पी के वही बच्चे लोग बीमार पड़ रहे हैं, जुलाब हो रहा है, उल्टी हो रहा है, बुढ़े लोग भी बीमार पड़ रहे हैं। बाहर से पानी हम लोग भर भर के ला रहे हैं, थक जा रहे हैं, हाँ, लेकिन कोई सुन नहीं रहा है। सबको हम लोग बोल रहे हैं कि पानी ठीक करो, पानी ठीक करो, कोई ठीक ही नहीं कर रहा है। हाँ, हम लोग बहुत परेशान हो गए हैं पानी से।
अभी अभी क्या मांग है आपकी?
और पानी वही ठीक हो जाए, अच्छा हो जाए बस, और क्या मांग करूँ।
अभी बारिश शुरू हो जाए.
विनीता विजय मस्कर.
अ, काय सांगाल, तुम्ही कुठल्या परिसरात राहता आणि नेमकं पाण्याचं काय तुम्हाला त्रास होतोय?
आम्ही अमरदीप साई किरण अपार्टमेंटमध्ये राहतो, अमरदीपमध्ये. तर आम्हाला दोन तीन महिने झाले, आता तीन महिने झाले जवळजवळ पाणी दूषित येतं आहे. आम्हाला बाहेरून पाणी मागवाय मागवायला लागतं. आम्ही अर्ज पण केला होता पालिकेमध्ये, पण त्यांनी काय म्हणजे आमची व्यवस्था करून दिली नाही अजूनपर्यंत.
लक्ष पण देत नाही आहेत ते.
हां,
काय मग या पाण्यामुळे कसला त्रास होतो आज?
त्रास होतो ना, जुलाब, उलट्या, मुलं आजारी पडत आहेत सारखी.
त्रास म्हणजे आमची मुलं आजारी पडतायत.
काय मागणी तुमची?
मागणी म्हणजे आम्हाला पाणी व्यवस्थित त्यांनी लक्ष देऊन काम करून आम्हाला पाणी चांगलं आलं पाहिजे पिण्या.
लव.